नमस्कार, माझं नाव आहे राधा. मी आता म्हणून दाखवणार श्लोक जे मला येतात आणि तुम्हाला पण यायला हवेत. चला माझ्यासोबत तुम्ही बी म्हणा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचतारे सर्वविद्यम वेदवादी प्रयंचदे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बालताने तुझीच सेवा करू गाय झाल. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा घे बाल पोटी. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञानत्व हरवणी बुद्धिमती दे. आराध्य मोरेश्वरा चंद्रा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख बघे. देशांतर आपातवी हेरंबा नायका गजमुखा भक्ता भूतोषवी. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी पर्वतास्तन मंडले विष्णू पत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श समस्वे. आई माझा गुरु आई कल्पतरू सौख्याचा सागरू आई माझी प्रीतीचे माहेर अमृताची धार मांगल्याचे सार आई माझी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र जिथे नांदतो यान राजा सुपात्र ते आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांचे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. कैलास राणा शिवचंद्रमौली फणींद्र माता मुक्ती जगावी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मस्तको न तारी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गणपती तुझे नाव चांगले आवडे बहु चित्तरंगले. प्रार्थना तुझी गौरी नंदना वेदयानि दे श्री गजानना. डोक्यावर चांदोबा आणि गंगा, डोक्यावर चांदोबा आणि गंगा, जटाधारी देवाचे नाव सांगा, जटाधारी देवाचे नाव सांगा. हातात कमंडलू दिसतो छान, नागोबाच्या फण्याने झाकली मान. शंख डमरू त्रिशूल राम, वलकले नेसतो भोळा साम, वलकले नेसतो भोळा साम. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा परावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, काने कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा ते हो सारी सारी रात. घरातली पीडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येओ.